नमस्कार, मी अनिकेत नाडे. काल रात्रीच्या सुमारास 7 ते 8च्या दरम्यान धाराशिवमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. आपण पाठीमागे पाहतात, हॉटेल भाग्यश्रीचे मालक आहेत. काल रात्री त्यांना अपहरण करण्यात आलं त्यांचं आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील या अगोदर देण्यात आलेली होती. काल रात्री त्यांचं अपहरण झालं, त्यांना चालत्या गाडीतून फेकून देण्यात आलेलं आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि काय घटनाक्रम होता, कशा पद्धतीने ही घटना घडली, किती व्यक्ती होते आणि कोण होते व्यक्ती, त्यांना आपण विचारणार आहोत. किती वाजताच्या सुमारास ही घटना घडली रात्री?
7 ते 8 वाजायच्या सुमारास घटना घडली. मला म्हणले फोटो द्या, म्हणून फोटो द्यायला असं आतमध्ये गेलो की दोन्ही काच पॅक करून लगेच गाडी 140च्या स्पीडनं नेली. पुढं नेले की इथं बुक्या घालायला चालू केल्या मला.
साधारणतः किती व्यक्ती होते ते?
6 जण आहेत ती. 5 जण मला दिसले, पण मागचं एक दिसलेलं नाही. आता आमच्या कॅमेऱ्यात बघितलंय मग तर 6 आहेत.
6 जण व्यक्ती होते.
हा.
गाडी कोणती होती काय कल्पना आहे?
एर्टिगा.
एर्टिगा गाडी होती.
हा.
काय म्हणजे काय तुमची पूर्वीच्या काळात काय दुश्मनी वगैरे होती का?
काही सध्या नाही, काहीच नाही. मला फोटो म्हणले म्हणून मी आता सगळ्यांना देतो म्हणून आपला दिलं, पण त्यांनी काचा पूर्ण पॅकच केले दोन्ही हात आणि तसंच लोंबकळत नेलं मला 5 किलोमीटर पोचतोवर. आणि परत इथं बुक्क्या हे घालून ह्याला मारून टाकायचं म्हणले, जिथं हात पाय तुटते तिथं सोडून देऊन मरून टाकायचं म्हणले. आणि जामखेड पस्तर घ्या म्हणले.
तुम्ही म्हणजे गाडीमध्ये होता त्यावेळेस काय चर्चा काय ऐकली होती तुम्ही, कुठे नेणार आहे तुम्हाला काय?
ते जामखेड पस्तर नेऊ म्हणले ह्याला आणि घाटात फेकून देऊ तिकडं मारून, आणि जिथं हात तुटते आणि तिथं पडा नका म्हणत होते.
गाडीचा नंबर वगैरे काय तुमच्या पाहण्यात आलाय का?
नाही नाही, फक्त 51 नंबर ते पुरलं नाही मी बघितलं. मला चक्कर येऊन पडलेलो होतो मी
कुठे साधारण कुठल्या ठिकाणी तुम्हाला फेकलं होतं?
सिद्धेश्वरच्या पुलावर.
सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर जवळपास तुम्हाला फेकलं होतं.
हा, तिथं. पुलावर बरोबर, म्हणजे खालीच फेकलं होतं, पण त्या डिवायडरला धडकून मी तिथंच पडलो होतो.
पाठीमागच्या काळात देखील तुमच्या घरच्या पत्नी ज्या आहेत त्यांच्यावरती देखील हल्ला झाला होता. त्यानंतर तुम्ही आरोपी देखील 2 पकडले होते. पोलीस प्रशासनाकडून काय कारवाई होते का नाही आता? एवढा तुम्हाला जीवाला धोका निर्माण होतो.
काहीच नाही. काहीच नाही, कारवाईचं तर काय पताच नाही. आता 15 दिवसात धमकीचा फोन आल्यापासून ही खरीच गोष्ट घडली की मला रात्री मारायला नेलतच.
धमकीचा फोन किती दिवसापूर्वी आला होता तुम्हाला?
आता 8-10 दिवसच झाला असं.
तुम्ही पोलीस प्रशासनाला काय कळवलं होतं का?
मग हाय की माझ्यापाशी त्याची बी FIR दिलेली आहे, ती NC घेतलेली आहे.
याच्या अगोदर देखील तुम्ही आरोपी पकडला होता, पोलीस प्रशासनाकडे नेऊन दिला होता, त्यावरती काय कारवाई झाली? तुम्ही काय feedback घेतला?
ती बी तसंच, काहीच नाही, ती बी तसंच झालं, त्यांना बी सोडून देण्यात आलं.
सोडून देण्यात आलं का त्यांना?
आणि आता बी NC केली ती बी आरोपीचं काय पता नाही. आता ही रात्री बी घटना घडली तर अजून कोण आलेला नाही आमच्या पस्तर.
पोलीस प्रशासनाला रात्री किती वाजता कळवलं होतं तुम्ही?
लगेच तिथून आलो की आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच गेलो. त्यांनी म्हणले दवाखान्यात जावा. आणि उचलले उचलले फोन लावला होता आमच्या ते एका
त्यानंतर म्हणजे पोलीस प्रशासनाची जी काय वाहन असतं ते किती वेळात तुमच्यापाशी आलं होतं?
नाही नाही, तिकडं नाही आलं काय.
आतापर्यंत कुठलं पोलीस प्रशासनाचा व्यक्ती तुमच्यापर्यंत आला का?
नाही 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 आला अजून कोण.
बघितलं मित्रांनो, एक मराठी उद्योजक पुढे जात असताना त्याला कुठेतरी त्याचा पाय खेचण्याचा प्रयत्न होत आहे. मागील काळात देखील हॉटेल भाग्यश्रीचे मालक त्यांच्यावरती अनेक वेळा हल्ला करण्यात आला. त्यांच्या पत्नी देखील आहेत सोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय कशा पद्धतीची घटना होती आणि काय घडलं होतं? तुम्ही होतात का तिथे समोर?
मी तिथं किचन समोर उभा होते. त्यांनी फोटो काढायसाठी बोलवून नेलेलं होतं. मग बोलवून नेल्याच्या नंतर फोटो काढायला असं गाडीवर हात ठेवायला लावलं तर गाडीची काचा पॅक करून डायरेक्ट वडत नेलं त्यांनी. फास्ट गेली आमची माणसं, फास्ट पळाली, पण काही गाडी सापडली नाही.
तुम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं होतं का?
कळवलं, लगे लगे फोन लावला, पण गाडी काय आणखीन पण आलेली नाही.
आतापर्यंत?
दोनदा फक्त फोन लावून त्यांनी विचारलं कुठं आहोत का आहे. गाडी आलेली नाही ना, कुणी तपास नाही ना काय नाही. एवढी तोडफोड झाली तरी पण नादी लावल्यासारखं नेत्या लेकराला नादी लावल्यासारखं करते ती, एनसी घेते ती, त्याच्यानंतर काहीच होत नाही.
त्याच्या अगोदर तुम्ही आरोपी सुद्धा हॉटेलवरती नुकसान करताना देखील पकडले होते, त्यानंतर पोलीसमध्ये दिले होते तुम्ही, त्यावेळेस काय घडलेलं नाही का?
पकडून नेले होते.
काय कारवाई का?
काय नाही, एनसी घेतली तेवढ्या पुरतं ठेवले आणि केलं. घरी आम्ही येईपर्यंत सोडून दिलं त्या लोकांना.
काल रात्री ही घटना घडली, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये किती वेळ लागला तुम्हाला न्यायला? साधारणतः त्यांना तिथून आणण्याचा वेळ किती किती वेळ गेला? ह्या वेळेमध्ये किती वेळ लागला तुम्हाला?
तरी 20 मिनिटं, 20 मिनिटाच्या पुढे जाते की टायमिंग.
किती व्यक्ती होते? तुम्ही काय पाहिले का? गाडी वगैरे पाहिली का काय?
गाडी ही बघितली की 6 जण आहेत त्याच्यामध्ये.
हा, 6 जण होते का?
हो, नंबर नाही कळाला.
नंबर वगैरे काय मिळालाय का तुमच्याकडे काय? आता त्यांचे जे अंगरक्षक आहेत ते देखील या ठिकाणी आहेत, दोघ जण आहेत. तुम्ही त्यावेळेस कुठे होता? म्हणजे ज्यावेळेस ही घटना घडली तुम्ही कुठे होता त्यावेळेस?
आम्ही मागं थांबलो होतो.
हा.
भाऊ म्हणले त्यांना फोटो देऊ.
हा.
मग तो ड्रायव्हर साईडने तेवढं म्हणला, भाऊ तर एक सेल्फी द्या. भाऊ असे झोपले, म्हणजे असं फोटो घ्यायला.
हा.
त्यांनी काचा पॅक केल्या आणि गाडी चालूच होती.
हा, म्हणजे चालू गाडीतून असं ओढत नेलेलं आहे का?
ओढत नेलेलं आहे.
त्यानंतर तुम्ही पाठलाग किती किती किलोमीटर पर्यंत केलेला आहे?
आम्ही अर्धा किलोमीटर तर पळत गेलोय तरी आम्हाला काय गावलं. मग नंतर एक गाडी आली, मग आम्ही त्यांना मग रिक्वेस्ट केली, मग त्यांनी आम्हाला मोटरसायकलवाल्याने नेलं आम्हाला.
हा. हा. बघितलं तर संपूर्ण आपण जी घटना घडली त्या पूर्ण आपण संपूर्ण घटना सखोलपणे सांगितलेली आहे. यानंतर पोलीस प्रशासन काय कारवाई करतं हे बघणं गरजेचं असणार आहे. Unique Dharashiv news, Dharashiv. धन्यवाद.